हाय फ्रेंड्स, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम कमी साहित्यात चमचमीत आणि चविष्ट असा टोमॅटो भात किंवा टोमॅटो राईस कसा करायचा ते पाहणार आहे. कमी साहित्यात एकदम झटपट असा मस्त चवीचा असा हा भात होतो बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम छान झालेला आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी 1 ग्लास बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही ग्लासने घ्या किंवा वाटीने घ्या किंवा नंतर आपण पाणी पण त्याच प्रमाणात घेणार आहे. इथे बघा, तांदूळ आता पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळा मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटे. हे भिजते तोवर आपण दुसरी तयारी करूया. इथे भातासाठी मी 2 कांदे असे उभे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, 4 मीडियम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, थोडासा पुदिना आणि इथे मी 1 चमचा आले लसूण पेस्ट बनवून घेतलेले आहे. खडे मसाले घेतलेले आहेत, 2 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंग आणि 4 मिरे घेतलेले आहेत. कमी साहित्यात छान असा आपण भात बनवणार आहे. इथे बघा, भात आपण कुकरमध्ये छान बनवणार आहे. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक मोठी पळी मी तेल घालून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजने तेल घाला. इथे बघू शकताय तेल थोडंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर आणि 5 ते 10 सेकंद याला आपण छान असं परतून घ्यायचं. खडे मसाले परतल्यानंतर 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत बघा. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट बनवून घेतलेली ती घालून घ्यायची. आले लसूण पेस्ट आपल्याला 2 मिनिटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे आले लसूण पेस्ट छान अशी परतलेली आहे बघा, 2 ते 3 मिनिटं. आता याच्यामध्ये आपण जो कांदा आपण 2 कांदे चिरून घेतलेले आहेत उभे पातळ ते घालून घ्यायचे. इथे कांदा घालून आपल्याला कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे बघा. कांदा असा मी मोकळा करून टाकते म्हणजे पटकन परतला जातो बघा. सगळा कांदा घातलेला आहे, छान असा परतून घ्यायचा आहे बघा कांदा या पद्धतीने. बघा इथे बघू शकताय कांदा आपला छान असा परतलेला आहे बघा. त्यामध्ये जे 4 मीडियम आकाराचे टोमॅटो या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत ते आपण घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो पण छान असे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. टोमॅटो छान मऊ होण्यासाठी पटकन थोडंसं चिमूटभर यामध्ये मी मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो पटकन परतले जातात बघा. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, मीठ घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये जो पुदिना घेतलेला आहे तो पण मिक्स करून घ्यायचा आहे. छान चव लागते बघा, पुदिना जरूर घाला या भातामध्ये. मस्त असं पुदिना पण 1 मिनिट मी परतून घेतलेला आहे बघा. यानंतर सुके मसाले घालणार आहे. त्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद घालते आणि इथे बघा 1.5 चमचा मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतले. ही तिखट कमी असते चवीला आणि कलर छान येतो, त्यामुळे मी ही 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेले आहे. इथे बघू शकताय मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत यामध्ये. आता मसाले मिक्स करून झाले की त्यामध्ये तांदूळ आपला छान भिजलेला आहे, पाणी नितळून घालायचं आहे. आता भिजल्यामुळे तांदूळ आपला सॉफ्ट झालेला आहे, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये, नाहीतर आपला तांदूळ तुटू शकतो बघा. या पद्धतीने मी एकदम हलक्या हाताने 2 ते 3 मिनिटं यामध्ये तांदूळ परतून घेते बघा, म्हणजे सगळा मसाल्याचा फ्लेवर यामध्ये उतरतो आणि चव छान लागते भाताला. बघू शकताय तुम्ही बघा, इथे बघू शकताय 2 ते 3 मिनिटं मी तांदूळ या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या ग्लासने आपण 1 ग्लास तांदूळ घेतले होते त्याच ग्लासने मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे बघा. 1 ग्लास घातलेला आहे आणि अजून मी अर्धा ग्लास घालते. एकूण मी 1.5 ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्या अंदाजनेच मीठ घालायचं आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मी मीठ घालून घेते. यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे मीठ घातल्यानंतर आणि याला गॅसची फ्लेम हाय करून उकळी काढून घ्यायची आहे. इथे थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकताय थोडीशी आपल्या इथे उकळी आलेली आहे बघा. याला आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे उकळी आल्यानंतर आणि मीडियम फ्लेमवर याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत बघा. मी याला झाकण लावते आणि मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. याची हवा गेलेली आहे बघा, बघू शकताय पूर्णपणे कुकर थंड झालेला आहे, थोडीशी हवा गेलेली आहे.
झाकण काढते, बघू शकताय आपला भात बघा मस्त असा टोमॅटो राईस टोमॅटो भात आपला एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत आणि एकदम छान असा तयार झालेला आहे. बघा एकदम चविष्ट असा चमचमीत असा हा भात आणि झटपट बनतो बघा कमी साहित्यात. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. बघू शकताय तुम्ही छान असा भात झालेला आहे झटपट. तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा झाली तुम्ही या पद्धतीने भात नक्की बनवून बघा. या पद्धतीचा छान होतो आणि कमी साहित्यात झटपट असा 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी हा भात बनतो बघा. तुम्ही पण या पद्धतीने टोमॅटो राईस किंवा टोमॅटो भात नक्की बनवून बघा आणि या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.